ही गोष्ट आहे एका लहान गावात राहणाऱ्या श्रेयसची. पंधरा वर्षापूर्वी त्याची बहीण आदिती एका भयानक अपघातात गेली. पण म्हणतात ना, काही आत्मे शांत होत नाही. आज इतक्या वर्षांनी श्रेयस परत आपल्या त्या जुन्या घरात राहायला आला होता. पण घराने त्याला स्वीकारलं नव्हतं. पहिल्याच रात्री घरात काहीतरी अघोरी घडू लागलं. रात्री दोनच्या सुमारास खोलीत कोणीतरी आहे असं त्याला जाणवत होतं. आरशात पाहिलं आणि एका क्षणात आरशावर अक्षर उमटले, दादा, तू का मला रडवलंस? तो घाबरला. तेवढ्यात त्या खोलीचा दरवाजा आपोआप बंद झाला. भिंतीवर पाण्याऐवजी रक्त. श्रेयस मागे वळून पाहतो आणि त्याच्यासमोर आदितीचा आत्मा उभा. केस विखुरलेले, डोळे काळे, फाटलेला चेहरा, अतिशय भयानक. तो चेहरा म्हणाला, आईला पण घेतलं, आता तू उरलास. सगळीकडे भयानक शांतता आणि त्या चेहऱ्याचा हसण्याचा आवाज. आईचा शेवटचा आवाज आला, श्रेयस, पळ पळ आता. तो दरवाजा खोडून घराबाहेर धावत पळाला आणि काही वेळातच त्या घराचं छप्पर अचानक पडलं. सगळं काळोखात गडगडून संपलं. श्रेयस त्या गावातून कायमचा निघून गेला. पण आजही गावकरी म्हणतात, त्या जुन्या घराच्या पाठीमागे एका झाडावर संध्याकाळी एक सावली उभी असते. ती म्हणते, दादा, तू पुन्हा येणार ना? ज्याने रडवलं त्याला रडवलं जातच मृत्यूच्या पलीकडे.